शनिवार सहा मार्च पासून amravati जिल्ह्यातील लॉकडाऊनला स्थगिती दिली आहे. लॉकडाऊन नंतर शहरातील मार्केटचे काय चित्र आहे याबाबत आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी अनिकेत ठाकरे यांनी.
कोरोनाबाधितांचे रुग्णांची संख्या amravatiमध्ये मागील काळामध्ये मोठ्या प्रमाणात वाढली होती. त्यामुळे amravati, अचलपूर आणि अंजनगाव सुर्जी या ठिकाणी लॉकडाऊन लावण्यात आला होता. मात्र आता पेशंटची संख्या जी आहे ती थोडी कमी होण्यावर दिसत आहे. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी काल आदेश जारी केलेले आहेत. amravati, अचलपूर आणि अंजनगाव सुर्जी या ठिकाणी जो लॉकडाऊन लावण्यात आला होता त्याला तूर्तास स्थगिती देण्यात आलेली आहे. मात्र काही नियमांच्या अनुषंगाने या लॉकडाऊनला लॉकडाऊन जो आहे हा काही अटी व शर्तीचं पालन करून हा लॉकडाऊन सध्या स्थगित करण्यात आलेला आहे. सकाळी नऊ ते सायंकाळी चार वाजेपर्यंत ग्राहकांना खरेदी करण्यासाठी मुभा देण्यात आलेली आहे. आज आपण जयस्तंभ चौकामध्ये आहोत आणि आपण जयस्तंभ चौकामध्ये सध्या चित्र पाहत आहात की या ठिकाणी जी हा जो रस्ता जो होता तो याआधी खूप शांत होता, कोणत्याही व्यक्ती या ठिकाणी दिसत नव्हता. मात्र आज amravati याचं लॉकडाऊनला स्थगिती दिली असल्यामुळे या ठिकाणी पुन्हा एकदा हा रस्ता रहदारी झालेली आहे रस्त्यावर आणि अनेक नागरिक जे आहेत ते आता खरेदी करण्यासाठी येत आहेत. दुकानां खा विशेषतः दुकानामध्ये मागील पंधरा दिवसापासून जी लॉकडाऊनमुळे बंद होती ती दुकानेसुद्धा आज उघडण्यात आलेली आहे. अनेक या ठिकाणी फेरीवाले असतील, रस्त्यावर काही छोटी मोठी दुकाने करणारे असतील, ते सुद्धा आता आपली दुकाने उघडत आहेत. ग्राहक जे आहेत त्या ठिकाणी खरेदीसाठी येताना दिसत आहेत. एकंदरीत ज्या काही ह्या असतील म्हणजे शासनाने ज्या नियम अटी लागू घालून दिलेल्या आहेत त्या अटी आणि शर्तीचं पालन करून नागरिकांना त्या लॉकडाऊनचं पालन करावं लागणार आहे. तसेच परंतु प्रशासनाच्या वतीनं जे कोरोना प्रतिबंधक नियमावली आहे ती सध्या स्ट्रिक्ट करण्यात आलेली आहे, खूप कडक करण्यात करण्यात आलेली आहे. त्यासाठी मनपाच्या वतीनं या ठिकाणी ज्या लक्ष ठेवण्यासाठी विविध पथकसुद्धा गठीत करण्यात आलेली आहेत. या ठिकाणी पहिल्यांदाच पंधरा दिवसानंतर हा जो व्यापार होता हा ठप्प करण्यात आलेला होता. मात्र आता हे ही हा सगळा परिसर जो आहे हा पुन्हा नागरिकांनी आणि व्यापाऱ्यांच्या दुकानांनी गजबजून गेलेला आहे. या ठिकाणी काही रस दुकानदार आपल्यासोबत आहेत. एकंदरीत पंधरा दिवसानंतर आता पुन्हा एकदा दुकानं सुरू झालेली आहेत, त्याच्याबद्दल काय त्यांना वाटतं हे आपण त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत. दादा, काय सांगाल नेमकं आता पंधरा दिवसांनी दुकानं सुरू झालेली आहेत, काय सांगाल?
आतापर्यंत तर दुकान तर उघडलेलं आहे, पण जसा रिस्पॉन्स पाहिजे तर रिस्पॉन्स तर आहेच नाही. मला तर जसं कर पहिले आठ दिवसाचा लॉकडाऊन होता, नंतर त्यांनी आठ दिवसानंतर अजून वाढवला लॉकडाऊन वाढवला त्यांनी. पण लोक जे कस्टमर आहे त्यांच्या मनात भीती अशी आहे की सोमवारनंतर दुकान उघडा उघडणार होती, पण ते काही त्यांच्या मनात हे भीती असणार, त्या कारणे जरा मार्केट आता थंड आहे आणि बघू आता समोर काय होते काय नाही.
परंतु पंधरा दिवसानंतर जो लॉकडाऊन उघडलेला आहे, एकंदरीत ही गोष्ट चांगली झाली आहे असं वाटतं.
एक प्रकारे चांगलीच झालेली आहे. त्याच्या जे काही पेशंट निघालेले आहे त्याच्या कारणाने ते तर बरोबरच आहे, पण ते दुसऱ्या दुसऱ्या प्रयत्नाने म्हणजे जे काही हे आहे म्हणजे की एक प्रकारे नुकसान पण झालेलं आहे, पण ते आम्ही सहन केलेलं आहे. पण आता बघू आता काय होते काय नाही. तर
अ, पुन्हा एकदा दुकाने सुरू झाले, याच्यावर आपण समाधानी आहेत सध्या?
समाधान समाधान तर आहेच आहे, पण थोडंफार तर आमचं नुकसान पण झालेलं आहे. पण आता करू, आता मी काय करणार आहे काय तर आदेशानुसार आहे.
एकंदरीत पुन्हा एकदा जे दुकानं सुरू करण्याची परवानगी जी शासनाने दिलेली आहेत, जिल्हा शासनाने जिल्हा प्रशासनाने दिलेली आहेत, त्याबरोबर जे एकंदरीत जे दुकानदार असतील, विक्रेते असतील, हे समाधानी असल्याचं एकंदरीत दिसत आहेत. पुन्हा एकदा जे वातावरण सगळी शांत होतं त्यावर आता ते पुन्हा एकदा सुरू झालेलं आहे आणि आता हळूहळू मार्केटची खरेदी असेल, मार्केटमध्ये जे काही आतापर्यंत बंद होतं ते सुद्धा त्या ठिकाणी सुरू होणार आहे. पंधरा दिवसाच्या लॉकडाऊननंतर आज मार्केट उघडलेलं आहे आणि ग्राहकसुद्धा खरेदी करण्यासाठी मार्केटमध्ये येतात. आपल्यासोबत काही ग्राहक आहेत, त्यांच्याकडे विचारू काय नेमकं आता या लॉकडाऊन उघडल्यानंतर कशा प्रकारची खरेदीसाठी त्यांचा रिस्पॉन्स राहणार आहे. काय सर, काय सांगाल नेमकं आज पंधरा दिवसानंतर आपलं लॉकडाऊन उघडलेलं आहे, खरेदीसाठी दुकानं पण उघडलेली आहेत,
व्यापाऱ्यांचा फायदा झालेला आहे, पण लोकांनी सतर्कता घेण्याची तितकीच आवश्यकता आहे. सोशल डिस्टन्सिंग आणि स्वतःची काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे.
खरेदी करताना आपण जे शासनाने नियम, कोरोना प्रतिबंधक नियमावली जे सांगितलेली आहे, त्रिसूत्रीचं पालन, याचे पालन आपण या खरेदीमध्ये करणार आहात?
हो, बिलकुल करतोय. जसं आम्ही आता स्वतः सॅनिटायझर सोबत घेऊन फिरतोय, मास्क आम्ही लावून ठेवलेलंच आहे आणि सोशल डिस्टन्सिंगचंही तेवढंच पालन करतोय. गव्हर्नमेंटच्या गाईडलाईन्स ज्या दिलेल्या आहेत त्यांचं आम्ही सतर्कतेने पालन करतोय.
तुम्ही या ठिकाणी जे आले आहात सध्या मार्केटमध्ये, काय नेमकं खरेदी?
माझी मुलगी बऱ्याच दिवसांपासून सायकलची डिमांड करत होती, तर तिच्याकरता सायकल घेण्याकरता आलेलो आहे. कारण लहान मुलं मोठ्या पुरुषांसारखे किंवा मोठ्या व्यक्तींसारखे घरात दिवसभर राहू शकणार नाही, कमीत कमी घरात सायकल तरी फिरू शकतील, म्हणून ती सायकल घेण्याकरता.
एकंदरीत जे पंधरा दिवसापासून ज्या काही गोष्टी घरी साहित्य होते, फक्त जीवनावश्यक वस्तूचीच परवानगी देण्यात आली होती, मात्र इतर वस्तूंसाठी शासनानं परवानगी नाकारली होती. परंतु आज सलग पंधरा दिवसानंतर amravati मध्ये ही जे वर्दळ सध्या निर्माण झालेली आहे, म्हणजे नागरिक ग्राहक खरेदीसाठी बाजारपेठेमध्ये येताना दिसत आहे. माझ्या मागे आपण बघू शकता की या ठिकाणी आपण जयस्तंभ चौकामध्ये सध्या आहोत आणि जयस्तंभ चौकामध्ये जे काही कपडा मार्केट असतील, त्यानंतर इतर सा इतर काही दुकानं असतील, इतर जे दुकानं असतील, ही दुकानंसुद्धा मोठ्या प्रमाणात सुरू झालेली आहे. परंतु शासनाने सुद्धा यासाठी कोरोना प्रतिबंधक नियमावलीचं पालन करणं गरजेचं असल्याचं स्पष्ट म्हटलेलं आहे. विशेष म्हणजे सकाळी नऊ ते सायंकाळी चार वाजेपर्यंतच नागरिकांना, ग्राहकांना खरेदी करण्यासाठी खरेदी करण्यासाठी ग्राहकांना या ठिकाणी मुभा राहणार आहेत. अनेक ग्राहक जे आहेत ते आपल्याला आता मार्केटमध्ये सध्या खरेदीसाठी येताना दिसत आहेत. त्याचबरोबर ज्या काही चार सायंकाळी चार नंतर जे आहेत ते सगळ्या गोष्टी बंद राहणार आहेत. फक्त मेडिकलची जी सुविधा आहे तीच फक्त सुरू ठेवण्यात आलेली आहे.
तसेच इतर जे दुकानं आहेत संध्याकाळी चार नंतर सगळ्या दुकानं बंद होणार आहेत. त्यामुळे आता ग्राहकांनी सोशल डिस्टन्सिंगचं पालन करून आणि कोरोना प्रतिबंधक नियमावलीचं पालन करून या सगळ्या खरेदी करावायची आहे. आणि एकीकडे जो आपण याआधीचं चित्र बघत होतो की हा जो जयस्तंभ चौकामधला नेहमीचा वर्दळीचा जो हा रस्ता होता, हा रस्ता जो आहे आता पुन्हा एकदा नागरिकांच्या गर्दीमुळे पुन्हा एकदा भरलेला दिसत आहे. हळूहळू का होईना नागरिक खरेदीसाठी नागरिक जे आहेत दुकानामध्ये खरेदीसाठी येताना दिसत आहेत. शासनाने दिलेल्या आदेशाचं वेळोवेळी पालन करण्याचं सुद्धा काही ग्राहकांनी यावेळी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन प्रदीपसह अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, amravati.